Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात देश विदेशातील व राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी न्यायालयाचा निर्णय येण्यापूर्वी उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केले असून त्यात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या भेटीवर आक्षेप घेतलाय. या प्रकरणाचा निकाल 10 जानेवारीला सुनावण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 7 जानेवारी मुख्यमंत्री शिंदे यांच्या निवासस्थानी सभापती राहुल नार्वेकर यांच्या भेटीला आक्षेप घेतलाय. डॉक्टरांची चिठ्ठी म्हटलं की सर्वसामान्यांना जणू ते नक्षीकामच वाटतं. डॉक्टरांचं झिगझॅग लिखाण समजणं हा सर्वसामान्यांसाठी एक टास्कच आहे. पण आता डॉक्टरांना कॅपिटल अक्षरात प्रिस्क्रिप्शन लिहावे लागणार आहेत. ओडिसा उच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निर्णयात डॉक्टरांसाठी महत्त्वाचे निर्देश दिलेत. झिगझॅग लिहिणं बंद करा असा आदेश ओडिसा हायकोर्टाने दिलाय. ओडिसा उच्च न्यायालयाने राज्यातील सर्व डॉक्टर आणि खासगी रुग्णालयांना मोठे आणि महत्त्वाचे निर्देश दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर भारत आणि मालदीव यांच्यातील संबंध बिघडले आहेत. मालदीवच्या काही उपमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय नागरिकांवर टीका केल्याने भारतीय पर्यटकांनी मालदीववर बहिष्कार घातलाय. अनेक पर्यटन कंपन्यांनीही त्यांचे मालदीवचे बुकिंग रद्द केलेत. परिणामी मालदीवला आता उपरती झाली असून मालदीवच्या पर्यटन विभागाने माफीनामाही प्रसिद्ध केलाय. दरम्यान मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणण्याची मागणीही मालदीवने अल्पसंख्याक नेता अली अजीम यांनी केली आहे. कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे एका आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनीच्या महिला CEOने आपल्या 4 वर्षाच्या मुलाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही महिला आपल्या मुलाचा मृतदेह एका पिशवीत घेऊन गोव्याहून कर्नाटकला जात होती. मात्र पोलिसांनी तिला अटक केली. महिलेकडून मुलाचा मृतदेह सापडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिला सूचना सेठ हिचे 2010 मध्ये लग्न झाले होते. 2019 मध्ये तिच्या मुलाचा जन्म झाला आणि 2020 मध्ये तिचा पतीसोबत वाद सुरू झाला. हे प्रकरण न्यायालयात गेले. त्यानंतर दोघांचा घटस्फोट झाला. मुलाच्या वडिलांना रविवारी मुलाला भेटता येईल असे आदेश न्यायालयाने दिले होते. न्यायालयाच्या आदेशानंतर आरोपी महिलेवर दबाव आला, कारण तिला पतीने आपल्या मुलाला भेटू नये असे वाटत होते. त्यामुळे योजनेनुसार आरोपी महिलेने शनिवारी मुलासह गोव्याला जाऊन हॉटेलमध्ये हा खून केल्याचं उघडकीस आलंय. ग्रेटर नोएडामध्ये एक तरुण विजेच्या खांबावर चढला. तो बराच वेळ खांबावर बसून मोबाईलवर बोलत राहिला. मात्र विजेच्या तारांना स्पर्श करताच तो खाली पडला. विजेचा धक्का लागल्याने तरुण गंभीर भाजलाय. त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून हा तरुण दारूच्या नशेत असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अंगणवाडी सेविकांनी आज रिसोड शहरातील बसस्टँड येथून ते पंचायत समितीपर्यंत मोर्चा काढला होता. आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून अंगणवाडी सेविका हे आंदोलन करत आहेत. आज रोजी काढलेल्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका दाखल झाल्या होत्या. सदर मागण्या या पूर्ण कराव्या अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांनी केली आहे. मुंबईच्या खार पश्चिम परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. खार परिसरात घरात एकटे राहणाऱ्या वृद्ध नागरिकांना अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत लाखो रुपये खंडणी मागण्याचा 4 जणांच्या टोळींचा पर्दाफाश करण्यात खार पोलिसांना यश आले. खार पोलिसांनी या प्रकरणी केअरटेकर मुलगी आणि तिच्या इतर साथीदारांना अटक केली. नीतू अनिल चव्हाण, किरण नायर आणि राजेश केवट अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहेत. सध्या हे चारही आरोपी खार पोलिसांच्या ताब्यात असून या चौघांनी अशा प्रकारे इतर काही वृद्ध नागरिकांना फसवले आहे का याबाबत अधिक तपास करत आहेत. मलंगगडाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आश्वासन ते नक्कीच पूर्ण करणार. जनतेच्या मनातील भावना लवकरच पूर्ण होतील असं आश्वासन शिवसेना शिंदे गटाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिले. श्री मलंगगडाची मूर्ती लवकरच करणार असं आश्वासन काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. मराठी मनोरंजन सृष्टीतील आघाडीचे अभिनेते सातारचा बच्चन म्हणून बिग बॉस गाजवणारे किरण माने नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतात. आता समाजासाठी काम करण्याच्या उद्देशाने शिवबंधन बांधत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय. अभिनयासह मी परिवर्तनाच्या चळवळीतही काम करतो. आजची परिस्थिती खूपच बिघडली आहे. आज माणसा माणसात फूट पाडली जाते. जाती धर्मावरून द्वेष निर्माण केला जात आहे. या गढूळलेल्या वातावरणात खूप अस्वस्थता आहे. कलाकार हा संवेदनशील असतो असे ते त्यावेळी म्हणाले. भारतीय संघाचा माजी स्टार क्रिकेटर प्रवीण कुमारने अनेक मोठे खुलासे केले आहेत. मैदानाच्या आत आणि बाहेरच्या मारामारीत त्यांचे नाव अनेकदा आले. पीकेने याबाबतची सर्व गुपितेही उघड केली आहेत. त्याने पाकिस्तानी खेळाडूंना खोटे म्हटले आहे. पीके म्हणाले की पाकिस्तानी खेळाडू मित्र असल्याचे भासवतात. मुलाखतीत प्रवीण कुमार यांना त्यांच्या मद्यपान आणि भांडणाबाबत विचारण्यात आले. त्यावर तो म्हणाला की भारतीय संघाच्या ड्रेसिंग रूममध्ये सर्व खेळाडू दारू पितात, पण माझी बदनामी झाली. पीकेने नाव उघड केले नाही, परंतु त्याने बदनामी करण्यासाठी एका वरिष्ठ खेळाडूला जबाबदार धरले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.